नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. हुपरी येथील रजत शिक्षण संस्थेने स्नेहसंमेलनात जपली वैशिष्ट्यपूर्ण परंपरा. हुपरी येथील नामांकित रजत एज्युकेशन संस्थेने वार्षिक स्नेहसंमेलनात आम्ही कोल्हापुरी या विषयावर आतापर्यंतच्या स्नेहसंमेलनाची वैशिष्ट्यपूर्ण परंपरा जपली आहे. विद्यार्थ्यांच्या सप्तगुणांना व त्यांचे कौतुक करण्याच्या उद्देशाने वार्षिक संमेलन आयोजित केले जाते. यावर्षी आपल्या कोल्हापूरच्या रांगड्या ठेवणीतील सर्वांना भुरळ घालणारी वैविध्यपूर्ण वैशिष्ट्ये दाखविण्यात रजत एज्युकेशन संस्था यशस्वी झाली आहे. करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई, छत्रपती शिवाजी महाराज, करवीर महाराणी ताराराणी, राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्यावरती प्रकाश झोत टाकत कोल्हापूरची माती, कुस्ती, फुटबॉल, धार्मिक व सांस्कृतिक परंपरा तसेच शाहू महाराज यांनी केलेल्या समाजहिताची किमया या साऱ्या गोष्टी अतिशय सुंदर कलेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी दाखविले आहे. हे सारे पाहताना आपण पूर्ण कोल्हापुरीच होऊन गेलो आहोत, अशा प्रतिक्रिया पालकवर्गातून येत होत्या. विविध क्षेत्रात विजेतेपद व निवड झालेल्या मुलामुलींचे सत्कार समारंभ करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमासाठी माजी आमदार राजू आवळे, सल्लागार सदस्य सुदर्शन खाडे, संस्थेचे चेअरमन दीपक गाट, व्हाईस चेअरमन सुनील गाट, सेक्रेटरी प्रकाश चिटणीस, डायरेक्टर देवयानी माळी, अजित मडके, अमोल गाट सर, प्राचार्य सृष्टी सहस्त्रबुद्धे, वनिता चिटणीस, किशोर कांबळे, राकेश चव्हाण, पाकिजा जमादार, विशाल पाटील आदींसह पदाधिकारी व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी हुपरीहून चिनू निंबाळकर.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.